वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा उमेदवारी अर्ज हा प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत दाखल करण्यात आला. अर्ज दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हा पक्ष कार्यालय, टावर चौक येथून भव्य नामांकन रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, युवा नेते सुजातदादा आंबेडकर हे सहभागी झाले होते. ही नामांकन रॅली फतेह चौक मार्गे न्यू क्लॉथ मार्केट, खुले नाट्यगृह, पंचायत समिती अकोला मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचले. रॅलीत तिरंगा ध्वज व पक्षाचा ध्वज वगळता इतर कुठलेच ध्वज नव्हते. या रॅलीदरम्यान विविध समाजाच्या वतीने बाळासाहेब आंबेडकर यांना पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या रॅलीत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, युवा नेते सुजातदादा आंबेडकर, युवा प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, भारिप बहुजन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष अशोक सोनोने, युवा प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे, महिला प्रदेश महासचिव अरुंधतीताई शिरसाट, प्रदेश सदस्य अमितभाई भुईगळ, प्रदेश उपाध्यक्ष गोविंद दळवी, पश्चिम विदर्भ महासचिव बालमुकुंद भिरड, जिल्हा परिषद सदस्य संगीताताई आढावू, युवा जिल्हाध्यक्ष श्रीमती घोगरे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर धीरज इंगळे, निलेश देव, ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे, ॲडव्होकेट संतोष रहाटे, गोपाल राऊत, प्राध्यापक डॉक्टर संतोष हुसे, महानगर कार्याध्यक्ष मझहर खान, शंकरराव इंगळे, शोभाताई शेळके, निलोफर शाह, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, जिल्हा परिषद सदस्य राजकुमार गव्हाणकर, सुशांत बोर्डे, शेख साबीर, सचिन शिराळे, ॲडव्होकेट प्राशिक मोरे यांच्यासह जिल्ह्यातील प्रचंड पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे, विदर्भ महासचिव बालमुकुंद भिरड, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई आढाऊ, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, डॉक्टर हर्षवर्धन मालोकार, बळीराम चिकटे, संजय कासदे, अमर डिका, गजानन दांडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आयोजित सभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी संबोधित केले.
आज लोकसभेचं नॉमिनेशन भरलेलं आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार.
अबे, ये कौन है मेरा हाथ?
आता ते तुम्ही लोकांना सांगायचे, मी थोडी सांगायचे.
चांद हाथ.
खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती.
अबे हाथ.
Thank you.
Balasaheb, एक शेवटचा प्रश्न.
एकाच ठिकाणी नाही, माझ्या माहितीप्रमाणे 12 ठिकाणी असणारा परिवारवाद हा बीजेपीने सुद्धा पोचलेला आहे आणि हळूहळू बीजेपी सुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती
तुम्ही
त्याच्यामुळे असणाऱ्या परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती. Thank you.
Balasaheb, Hindi में आज आपने नॉमिनेशन भरा हुआ है, आपके सामने दो नवे उम्मीदवार क्या
जब से क्या कर रहे थे, सोते क्या?
हर 5 साल के बाद लोकसभा की चुनाव होते हैं और हर पांच इनको कॉन्टेस्ट करना है, वो अपने नॉमिनेशन करते हैं. कहीं इंडिपेंडेंट नॉमिनेशन करते हैं, कहीं पार्टियों से नॉमिनेशन करते हैं. हमने जो है वो वंचित बहुजन आघाड़ी पार्टी से नॉमिनेशन किया है और उम्मीद करते हैं कि लोग इस बार मुझे जिताएंगे, ऐसा मैं उम्मीद करता हूँ.
काँग्रेसकडून पाठिंब्यासंदर्भात कोणी तुम्हाला संपर्क केला आहे का? इथं आपल्याला पाठिंबा देऊ असं त्यांचं चाललं आहे.
नहीं, मैं उससे किसी ने संपर्क नहीं किया है और जहाँ तक.